पितृपक्ष विशेष इथे मी थापीव वडी बनवलेली आहे. काही ठिकाणी याला पाठवडीही म्हणतात, काही ठिकाणी बेसनवडीही म्हणतात. आता आपल्या इकडे पितृपक्ष चालू झालेला आहे आणि पितृपक्षाच्या थाळीमध्ये ही थापीव वडी बनवली असते. ही थापीव वडी मी पारंपरिक आणि गावाकडच्या पद्धतीने बनवलेली आहे. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, Jaya Indian Recipe चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. थापीव वडी बनवण्यासाठी घरातील कोणतीही एका वाटीने इथे मी एक वाटी बेसन घेतलेलं आहे आणि सुरुवातीला आपल्याला थापीव वडी बनवण्यासाठी एक बॅटर बनवायचं आहे. त्यासाठी मी ज्या वाटीने बेसन पीठ एक वाटी घेतलेलं होतं त्याच वाटीने याच्यामध्ये पाणी ओतत आहे. एक वाटी बेसन पिठासाठी बरोबर इथे 1.5 वाटी आपल्याला पाणी लागणार आहे. हे अगदी अचूक प्रमाण आहे, याने अगदी थापीव वडी परफेक्ट बनते. सुरुवातीला इथे मी एक वाटी पाणी याच्यामध्ये घातलेलं आहे. पाणी अगदी नॉर्मल घालायचं आहे, गरम किंवा गार घालायचं नाही. आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता या विस्करने मी छान असं मिक्स करून घेत आहे आणि या बॅटरमध्ये अजिबात घुटळ्या राहिल्या नाही पाहिजेत. इथे मी जे बेसन घेतलेलं होतं ना ते मी चाळून घेतलेलं नाही, तर असंच बेसन घेतलं तरीही चालू शकते, चाळायची गरज नाही. एक वाटी पाणी ओतलेलं आहे आणि इथे मी तुम्हाला याची कन्सिस्टन्सी दाखवत आहे. तर हे जे बॅटर आहे ना ते थोडंसं घट्ट वाटत आहे, याच्यापेक्षा आपल्याला पातळ हे बॅटर बनवायचं आहे, कारण बेसन शिजण्यासाठीही याच्यामध्ये पाणी लागतं. त्यामुळे आणखी अर्धी वाटी मी याच्यामध्ये पाणी ओतणार आहे. सुरुवातीला एक वाटी पाणी ओतलं होतं आणि आत्ता इथे मी अर्धी वाटी पाणी ओतलेलं आहे. बरोबर आपल्याला एक वाटी बेसन पिठासाठी 1.5 वाटी पाणी ओतलेलं आहे. पुन्हा आपल्याला हे बॅटर मिक्स करून घ्यायचं आहे. बेसन पीठ काय होतं खाली जाऊन खाली तळाशी लागतं, त्यामुळे आपल्याला अगदी खालीपासून हे बॅटर व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे. आणि इथे आता तुम्ही बघू शकता या बॅटरची कन्सिस्टन्सी आहे ना ती अगदी परफेक्ट आहे. पहिल्यापेक्षा हे पातळही झालेलं आहे आणि हे अगदी परफेक्ट कन्सिस्टन्सीचं बनलेलं आहे. आणि याच्यामध्ये इथे तुम्ही बघतच असाल की अजिबात याच्यामध्ये गुठळ्या किंवा गाठी नाही आहेत. तर हे आपलं थापीव वडीसाठी बनवण्यासाठीचं बॅटर अगदी परफेक्ट तयार झालेलं आहे.
थापीव वडी खमंग होण्यासाठी याच्यामध्ये आपल्याला एक वाटण बनवायचं आहे. तर इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये 5 हिरवी मिरची, 12 लसूण पाकळ्या, 1 चमचा जिरा आणि पाव चमचा ओवा टाकलेला आहे आणि त्याचं अगदी छान असं वाटण बनवून घेतलेलं आहे. आता हे वाटण हे अगदी छान तयार झालेलं आहे. आता आपण पटकन थापीव वडी बनवून घेऊया. त्यासाठी इकडे मी एका
कढईमध्ये 2 चमचे तेल ओतलेलं आहे आणि तेल चांगलं गरम झालं की याच्यामध्ये पाव चमचा मोहरी टाकलेली आहे मोहरी अशी चांगली तटतट उडली किंवा फुलली की काय करायचं आहे, आपण जे वाटण बनवून घेतलेलं आहे ना ते याच्यामध्ये टाकायचं आहे. छान अशी आपली खमंग अशी वडी तयार होणार आहे. तर कमी गॅसवरती 2 ते 3 मिनिटे हे वाटण अगदी छान असं परतून घ्यायचं आहे. जसजसं हे वाटण परतलं जातं ना तसतसं याचा खमंग असा वास आपल्या घरामध्ये दरवळतो. हे वाटण परतत आहे तोपर्यंत याच्यामध्ये मी 1 चिमूट हिंग टाकलेला आहे, थोडीशी चिरलेली कोथिंबीर टाकलेली आहे, त्याचबरोबर पाव चमचा हळद टाकलेली आहे. हिंग टाकलं म्हणजे ही थापी वडी पचायला हलकी जाते आणि फोडणीमध्ये जर आपण अशा पद्धतीने कोथिंबीर जर टाकली ना अगदी छान अशी टेस्ट लागते. तुम्ही जर फोडणीमध्ये कोथिंबीर टाकत नसाल तर एकदा टाकून बघा. आता हेही साहित्य आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे आणि हे कमी गॅसवरतीच परतायचं आहे. 2 ते 3 मिनिटे हे वाटण छान असं परतलं
2 ते 3 मिनिटांमध्ये हे वाटण अगदी व्यवस्थित परतलं जातं. या वाटणाचा अगदी घरभर असा खमंग वास सुटलेला आहे.
की जे आपण बेसनाचं बॅटर बनवून घेतलेलं आहे ना ते याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला गॅसची फ्लेम मिडियम करायची आहे. त्याचबरोबर इथे मी चवीनुसार मीठही टाकलेलं आहे आणि आपल्याला आता मीडियम गॅसवरती हे छान असं परतून घ्यायचं आहे किंवा ढवळून घ्यायचं आहे. आणि आपल्याला गॅसची फ्लेम कमीही ठेवायची नाही किंवा अगदी फुलही ठेवायची नाही. असं सतत हलवत राहायचं म्हणजे याच्यामध्ये जास्त अशा गुठळ्या होत नाहीत. हळूहळू हे घट्ट व्हायला सुरुवात होते, पण आपण कंटिन्युअसली हे हलवत राहायचं आहे जेणेकरून हे बेसन आहे ना ते खाली लागणार नाही किंवा चिकटणार नाही. आणि कढईच्या साईडलाही अशा पद्धतीने बेसन जे लागलेलं असतं ना तेही काढून अशा पद्धतीने आपण व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे. तर बघू शकता हळूहळू हे पिठलं आहे ना ते पहिल्यापेक्षा घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. तर आपण नेहमी जे पिठलं बनवतो ना त्याच पद्धतीने हेही बनवायचं आहे. पण थापीव वडी बनवण्यासाठी किती प्रमाणामध्ये हे घट्ट करायचं ते मी पुढे व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, म्हणजे तुम्हीही अगदी परफेक्ट थापीव वडी बनवता येईल. तर बघू शकता हे आणखी पहिल्यापेक्षाही खूप जास्त घट्ट झालेलं आहे आणि हे बेसन पीठ पहिल्यापेक्षा जास्त शिजलेलंही आहे. आणखी आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे, त्यासाठी मी इथे प्लेट झाकून ठेवलेली आहे आणि गॅसची फ्लेम कमी केलेली आहे. 2 मिनिटे हे झाकून ठेवलेलं आहे आणि 2 मिनिटांमध्ये अगदी छान असं आपलं हे बेसन पीठ शिजले जातं, कारण आपण पहिलंही हे बेसन पीठ शिजवून घेतलेलं आहे. आणि बघू शकता एवढ्या प्रमाणामध्ये हे घट्ट झालेलं आहे. थापी वडी बनवण्यासाठी आपल्याला अशाच कन्सिस्टन्सीचं घट्ट असं हे पिठलं तयार असायला हवं आहे. आता इथे मी काय करणार आहे, गॅस बंद केलेला आहे आणि इकडे थापी वडी बनवण्यासाठी इथे मी एक मोठं ताट घेतलेलं आहे आणि या ताटाला अशा पद्धतीने थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे, जेणेकरून ही थापीव वडी अगदी सहज सुटली जाते. आणि जे आपण पिठलं बनवून घेतलेलं आहे ना ते याच्यावरती अशा पद्धतीने काढून घेतलेलं आहे. आता ही वडी आपल्याला थापून घ्यायची आहे. तर हे जे पिठलं आहे ना ते खूप जास्त गरम असतं, त्यामुळे अशा पद्धतीने वाटी किंवा पेला घ्यायचा आणि त्याला खालच्या बुडाला तेल लावून घ्यायचं आणि अशा पद्धतीने ही वडी चांगली थापून घ्यायची आहे. तर तुम्हाला जशी आवडते जाड पातळ त्या पद्धतीने तुम्ही ही थापीव वडी बनवून घेऊ शकता. पण पारंपरिक पद्धतीने किंवा गावाकडील पद्धतीने म्हणाल तर ही थापीव वडी असते ना ती थोडीशी जाडच असते. शकता अशा पद्धतीने मी ही थापीव वडी थापून घेतलेली आहे. त्यानंतर अशा पद्धतीने थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे. याच्यावरती तुम्ही सुकं खोबरं किंवा काही ठिकाणी तीळही टाकले जातात. आणि ही पूर्णपणे थंड झाल्यानंतर अशा पद्धतीने कट करून घेत आहे. तुम्हाला जशी आवडते त्या पद्धतीने तुम्ही कट करून घेऊ शकता, पण पारंपरिक पद्धतीने इथे मी बनवत आहे, त्यामुळे पारंपरिक पद्धतीने इथे मी ही कट करून घेत आहे. बघू शकता ही आपली थापीव वडी अगदी परफेक्ट बनलेली आहे, अजिबात खाली चिकटलेली नाही आणि व्यवस्थित अशी ही वडी तयार झालेली आहे. तर अशा थिकनेची गावाकडच्या पद्धतीने किंवा पारंपरिक पद्धतीने ही थापीव वडी तयार झालेली आहे. ही वडी आपण असेही खाण्यासाठी बनवू शकतो, अगदी खमंग झालेली आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन भेटेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त खा, हेल्दी रहा. नमस्कार.